एकदा भगवान श्रीकृष्ण अंगराज कर्णाच्या घरी गेले तेव्हा अंगराज कर्ण डोक्याला तेल लावत होते. कर्णने आदरपूर्वक श्रीकृष्णाचे स्वागत केले. तेव्हा श्रीकृष्णाची नजर तिथेच ठेवलेल्या एका कलशावर गेली, ज्याला भरपूर असे रत्न लावलेले होते. तेव्हा श्रीकृष्ण कर्णाला म्हणाले, काय तू हे कलश मला दान देऊ शकतो का? तेव्हा कर्णाच्या उजव्या हाताला तेल लावलेले होते, त्यामुळे त्याने डाव्या हाताने कलश उचलले व श्रीकृष्ण समोर ठेवले. तेव्हा श्रीकृष्ण हसले व म्हणाले की तुला माहित नाही का की डाव्या हाताने दान देणे अशुभ मानले जाते? तेव्हा कर्णने विनम्रतेने उत्तर दिले की प्रभू, लक्ष्मी चंचल असते आणि यम दयाळू नाही. कोणाला माहिती की पुढच्या क्षणी मी जिवंत असणार की नाही. त्यामुळे मी हे दान आत्ताच देऊ इच्छितो, उशीर करणे योग्य नाही. श्रीकृष्ण कर्णाच्या बुद्धिमत्तेवर अत्यंत प्रसन्न झाले. दान स्वीकारले व वरदान मागण्यास सांगितले. कर्णने हात जोडले व सांगितले, प्रभू, माझ्या आयुष्यात दोन गोष्टी खूप कठीण आहेत. एक, मी माझ्यासाठी कधी काही मागणे व एखाद्याने काही मागितल्यावर नाही म्हणणे. त्यामुळे या जन्मात व पुढच्या कोणत्याही जन्मात माझ्या मुखाने नाही किंवा नाही देऊ शकत असे शब्द निघू नये. भगवान श्रीकृष्ण हसले व तथास्तु म्हणाले. या लीलाद्वारे भगवान श्रीकृष्णाने आपल्याला संदेश दिला आहे की कोणतेही चांगलं कर्म करण्यासाठी उशीर करू नये, कारण उशीर केल्याने अमृत सुद्धा विष बनू शकते. विचार आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.